अकोला जिल्ह्यातील Barshitakli तालुक्यातील चेलका आणि कातखेडा येथे नवरात्रीत बोकडबळी देण्यास यंदा बंदी घालण्यात आली आहे. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी दोन दिवसांसाठी प्रतिबंधात्मक आदेश निर्गमित केले आहेत. अकोल्यातील Barshitakli तालुक्यातील चेलका व कातखेडा गावांमध्ये नवरात्र उत्सव दरम्यान दरवर्षी पारंपरिक पद्धतीने बोकड बळी दिला जात असे. मात्र यंदा जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी विशेष आदेश जारी करत या प्रथेला बंदी घातली आहे. सराव येथील श्री गणेश गौरक्षण संस्थानाने प्रशासनाकडे निवेदन देऊन धार्मिक स्थळी होणाऱ्या प्राण्यांच्या कत्तलीवर बंदी आणण्यासाठी मागणी केली होती. त्यानंतर शासनाने उच्च न्यायालयात दिलेल्या आश्वासनाचा आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने असलेल्या संवेदनशीलतेचा विचार करूनच हा निर्णय घेण्यात आला. मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न नुसार सार्वजनिक ठिकाणी प्राण्यांची कत्तल करण्यावर आधीच कायदेशीर निर्बंध आहेत. याच पार्श्वभूमीवर भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांनी तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर रोजी बंदी लागू केली आहे. या आदेशानुसार देवीच्या मंदिरापासून दोनशे मीटरच्या परिसरात बोकड बळी दिला जाणार नाही. तसेच सार्वजनिक मार्गांवर नागरिकांना त्रास होईल अशा स्वरूपाच्या कोणत्याही कृतीस सक्त मनाई करण्यात आली आहे. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा प्रशासनाने दिला आहे. यामुळे यंदाच्या नवरात्र उत्सवात श्रद्धा, परंपरा आणि कायदा यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न होत असल्याचे चित्र समोर आले आहे.